बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मॉडेल स्कूल नंबर एक उमदी सालाबादाप्रमाणे याही वर्षी वार्षिक स्नेहसंमेलन जल्लोष बालकलाकारांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आणि या कार्यक्रमानिमित्त प्रमुख व्याख्याते माननीय श्री वसंत हंकारे.
आणि तुकडोजी महाराजांची ग्रामगीता, आणि ग्रामगीतेमध्ये तुकडोजी महाराज सांगतात, देवळातला देव मेला अंतरीचा जागवारे. हे कोणता अंतरीचा देव याचा शोध घेत होतो बघ. आणि त्याच ग्रामगीतेमध्ये तुकडोजी महाराज सांगतात, हे हे तुकडोजी महाराज सांगतात, या कोवळ्या कळ्यानं माझे लपले नेताजी रवींद्र शिवाजी, विकसती प्रकटे समाजी शेकडो महापुरुष. हे या शेकडो महापुरुषांनी जन्म घेतलेला आहे. कुठं जन्म घेतलेला आहे? या कोवळ्या कळ्यान माझी. कोणत्या कोवळ्या कळ्या? माझ्या समोर बसलेल्या या कोवळ्या कळ्या, राष्ट्राच्या शाळेच्या आणि कॉलेजच्या भिंतीमधून शिकत असलेल्या त्या कोवळ्या कळ्या. माते, तुझ्या पोटी जन्माला आलेलं तुझं लेकरं, हे तुझ्या मांडीवर वाढत असलेलं चार वर्षाचं लेकरं, तुझ्या संस्कारामध्ये घडत असलेलं ते लेकरू, या लेकरामध्ये जन्म घेतलेला आहे या महापुरुषांनी. हे पण आज शड्डू ठोकून छत्रपतींच्या समोर सांगतो, आमची नजर चुकली, आमचा दृष्टिकोन चुकला, आमच्यामधला माणूस हरवू लागला, हे आमच्यामधला माणूस हरवू लागला. आणि म्हणून तुला सांगतोय माते, आज तुझ्या समोर आहे बघ मी उभा. हे वसंत हंकारे आला आणि फक्त आम्हाला हसवून गेला असं होता कामा नये. वसंत हंकारे आला आणि फक्त आम्हाला हे मनोरंजन करून गेला असं होता कामा नये. वसंत हंकारे आला, हे माणसामधला माणूस जागा करून गेला. हे पोरानो, हे माते, हे बंधू, तुझ्या काळजामध्ये आज माणुसकीची ठिणगी टाकून जाणार बघ. तुझ्या तुझ्या हे तुझ्या मे काळजामध्ये माणुसकीची ठिणगी आज टाकून जाणार बघ. हे वणवा झाला पाहिजे, त्याचा वणवा झाला पाहिजे. आणि म्हणून आज तुझ्या समोर मी उभा आहे. आज इथं बसलेल्या प्रत्येकाला सांगतो बघ, तुझं वय किती हे वर्षाचं असू दे, हे तुझं वय चाळीस वर्षाचं आहे, तुझं वय पन्नास वर्षाचं आहे, तुझं वय वीस वर्षाचं आहे, तुझं वय पंधरा वर्षाचं आहे. एक काम करायचं बघ, पळत पळत घरी जायचं बघ. ए पळत पळत घरी जायचं पोरा, घरी जायचं. त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि त्या आईला आज पहिला प्रश्न विचारायचा. ए पोरा, त्या आईला आज पहिला प्रश्न विचारायचा, जो प्रश्न तू तुझ्या आईला कधीच विचारला नाही. अरे इयत्ता पहिलीपासून बारावी पर्यंत शिक्षण आम्ही घेतलं, आम्ही डॉक्टर झालो, आम्ही इंजिनियर झालो, आम्ही अधिकारी झालो, हे आमचा तिरंगा चंद्रावरती फडकला म्हणजे आई बापानं आम्हाला जन्म दिला. ए तो आई बाप मात्र कुठं तर वेदनेमध्ये सडू लागला. आणि म्हणून तुला सांगतोय बघ, आज पळत पळत घरी जायचं बघ, त्या माऊलीच्या नजरेमध्ये नजर घालायची. आणि तुला सांगू का रे, घरी गेल्यानंतर जर दिसल तुला तुझी आई आणि असल घरात तुझा बाप, तर या जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस तो आहेस पोरा. या जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस तो आहे ज्याच्या घरामध्ये आई आहे, ज्याच्या घरामध्ये त्याचा बाप आहे. हे पोरानं, पळत पळत जायचं बघ माऊली, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि त्या आईला आज पहिला प्रश्न विचारायचा, आई हे आई, नऊ महिने नऊ दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस आई. आई नऊ महिने नऊ दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस. आणि ज्या वेळेला आई तू मला जन्म देत होतीस त्यावेळेला आई तुला किती यातना होत होत्या ग आई, तुला किती वेदना होत होत्या. ए पोरांनो, पळत पळत आज घरी जायचं आणि त्या माऊलीला हा प्रश्न विचारायचा. आणि ज्या क्षणाला हा प्रश्न तू तुझ्या आईला विचारशील, टच करून पाणी तिच्या डोळ्यामध्ये येईल बघ, हंबरडा फोडल ती माऊली, तुझ्या गळ्यामध्ये पडून रडल ती माऊली. कारण पोरानो, नऊ महिने नऊ दिवस ती माऊली तुम्हा आम्हाला या उदरामध्ये ठेवत असते. ए आणि ज्या वेळेला ती माऊली तुम्हा आम्हाला जन्म देत असते, या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे पोरा. या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे. ए एवढ्या अनंत यातना त्या आईला होत असतात तुम्हा आम्हाला जन्म देताना. ए त्याच आईच्या तोंडावर आम्ही थुंकू लागलो, त्याच आई बापाच्या आबरूचे लक्तर आज वेशीवर आम्ही टांगू लागलो. ए पोरी, ए ती हंबरडा फोडत असते बाग, ए ती हंबरडा फोडत असते, ती टाचा घासत असते आणि समोर उभ्या असलेल्या डॉक्टरांना ती माऊली सांगत असते, साहेब माझा जीव गेला तरी चालेल साहेब, पण माझ्या पोटचं पोरग मात्र वाचलं पाहिजे साहेब, माझ्या पोटचं पोरग मात्र वाचलं पाहिजे. ए त्याच आईला आम्ही म्हणतो तुला काय कळतं ग, अरे नालायक हरामखोरानो, त्या आईला सगळं काही कळतं. म्हणून आज आम्ही इथं ताट मानून बसलेलो आहोत. एकशे तीन ताप त्या माऊलीच्या अंगामध्ये असतो, एकशे तीन ताप, ए एकशे तीन ताप त्या माऊलीच्या अंगामध्ये असतो. तरी सुद्धा सकाळी उठून शाळेसाठी आणि कॉलेजसाठी ती तुम्हाला डबा करून देते. कारण पोरांनो, तिच्या डोळ्यासमोर फक्त आणि फक्त तुम्ही येता, तिच्या डोळ्यासमोर फक्त आणि फक्त तुम्ही येता. आज जर का मी माझ्या लेकराला डबा नाही करून दिला तर माझं लेकरू दिवसभर दुसऱ्याच्या डब्याकडे बघत बसल, माझं लेकरू दिवसभर उपाशी राहील, माझं लेकरू बाहेरचं काहीतरी खाईल, माझं लेकरू आजारी पडेल. म्हणून सकाळी सहा वाजता उठून ती माऊली हे तुम्हाला शाळा आणि कॉलेजसाठी डबा करून देते. ही आई आम्ही विसरू लागलो, याच बापाच्या तोंडावर आम्ही थुंकू लागलो, याच आई बापाच्या आबरूचे लक्तर आज आम्ही वेशीवर टांगू लागलो. म्हणून या मातीमध्ये मी उभा आहे बघ पोरी. ए बघ, जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण या विचार मंचावरून छत्रपतींच्या समोर, माझ्या अहिल्याई समोर तुला सांगून जातो बघ, जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण. ए पोरा, ज्या क्षणाला तुझा जन्म झाला आहे, ज्या क्षणाला तुझा जन्म झाला त्या क्षणाला ए ए तुझ्या गालाचा जर पहिला मुका कोणी घेतला असेल आणि तुझ्या गालाला जर पहिला स्पर्श कोणी केला असेल तर त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरा. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. ए आनंदानं तुझ्या जवळ जर कोण उड्या मारत आला असेल, ए आनंदानं तुझ्या जवळ जर कोण उड्या मारत आला असेल, या दोन्ही तळ हातावरती जर तुला कोणी उचलून घेतला असेल, ए या दोन्ही तळ हातावरती जर तुला कोणी उचलून घेतला असेल, ए आणि तुझ्या गालावर जर पहिला आनंदाचा अश्रू कोणाचा पडला असेल तर त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरा. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. हा बाप आम्हाला कळाला का? ही आई आम्हाला कळाली का? याच आई बापाच्या तोंडावर आम्ही थुंकू लागलो, याच आई बापाच्या आबरूची लक्तर आज वेशीवर आम्ही टांगू लागलो. म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे पोरा. ए तुझ्या आयुष्याचा जास्त वेळ घेणार नाही. इथं बसलेल्या प्रत्येकाला सांगतो र, ए घड्याळ.